सांगितलं ना तुला बैल मागतील आता मागित आहे नाही बैल चांगला ना बैलाला साखरला बैल ओपन सांगितलं दादा 55 कोणत्या मावा लोकांनी नाही काही बैलच गोड आहे दादा, ते गोड व्यापार आहे गोड आहे आणि बैल आहे गोड आहे.
मग कुठं नेमकं सांगा ना, नेमकं नेमकं बोला हो. काय आता
तुला चांगले 2 रुपये द्यायच भेटतील, पण आपला बैल नसेल तर काय
सोडा सोडा जरा मामा सोडा.
अरे अरे बापरे, बैल सोनं आहे दादा, सोनं सोन्याच्या भावात विकत.
दिशा शाश्वत शेतीची
आमच्या मोबाईलला टाकलं दिसत असेल ना.
यूट्यूबला सर्च करा ना, दिशा शाश्वत शेतीची.
काही बोला,
यायचं का?
राहू द्या राहू द्या बाबा.
आजच्या बैलजोडी कुठून खरेदी केलेले?
काही शेतकरी तुमच्या लाईव्ह शेतकरी फोन करते आम्हाला
शेतकरी फोन करतात.
सांगितलं नाही थोडं नाक केलाय म्हणून त्यांना नाही गुन्हे काय हाते नको घालू, बोटे नको घालू. बैल मला दे, मला घेतला होता तरी ते दिगर बाधिक मी घेतो बैल, दिगर बाधिक आला तर मी घेतो, मी किती रुपये द्या बैल का दादा लबडी नाही खोटं काय काय यात 2 रुपये भेट, तू व्यापार करतो तो कुठं कोणला बांध 1000-1500 ना पाहिजे लोकांच्या.
जाऊ तिथं ते आहे ना मग आता त्याला इकायचं 2000.
अहो दात बीत बघा, मार्क नाही काय नाही काय नाही. गोड बैल आहे, गोड बैल आहे, गोड दादा, बैलाला नाही काय नाव नाही ठेवणार तुमचे.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत तुम्ही?
व्यापारी व्यापारी नगर.
कुठले आहेत? किती बैल आणले होते?
4
4 आणले होते. संपले किती?
3 इकले, 2 1 राहिले.
एक राहिला. कोणता?
राहिलं.
मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
91 72 13 10 66.
हां. काय झालं आज, आता लाईव्हच घेते डायरेक्ट. आज बैल बाजारामध्ये आले होते आणि आल्या आल्या मला एका व्यापाऱ्यांनी डायरेक्ट विचारलं, तुम्ही पप्पू पिंगळ्याच्या दावणीवर का जाता?
हां
त्यांनी काय तुम्हाला पैसे दिलेत का?
हां
आता मस्त मी तुम्हाला डायरेक्ट समोर घेऊनही सांगितलंय, तुमच्यासमोर व्यापारी घेऊनही सांगितलंय मी तुमच्याकडून पैसे किती घेते. तुमचा व्हिडिओ काढण्याचं कारण आता मीच सांगते तुम्हाला. तुमचे बैल क्वालिटीचे असतात, मोठमोठाले व्यापारी तुमच्याकडे बैलजोडी खरेदी करायला येतात. शेतकऱ्यांचा पण तुमच्याकडून ज्यावेळेस शेतकरी बैलजोडी खरेदी करतो, शेतकरी हा सांगतो बैलजोडी चांगल्या क्वालिटीची आहे, यांच्याकडून नेलेले बैल नक्की पळतात, बैल हा फेल जात नाही. म्हणजे हे क्वालिटी पाहून बैलजोडी खरेदी करतात. आणि पहिली गोष्ट म्हणजे हे जास्त नफा काढत नाहीत. यांच्याकडे जास्त शेतकरी माल किंवा शेतकरी ज्यावेळेस यांना जास्त बैलजोड्या विकतात हे जास्त नफा काढत नाहीत. 1 रुपयावरती यांचा व्यवहार होतो, शब्दावरती व्यवहार होतो थोडक्यात. पण काय असतं ना, जो व्यापारात पुढं जातो किंवा व्यवसायात,
काय एक मिनिट सांगा तुम्हाला, चांगल्या रस्त्याला गतिरोधक
मला पण तेच म्हणायचं आहे.
तुम्हाला सांगतो, माणसाला विरोधक आहेत, त्यामुळे विरोधकाला तोंड नाही पाटण करून पुढे चालायचं.
हां
आमच्या डोक्यात विषय असतो ती कुठे तर ही कुठी भरली पाहिजे, 17-18 बैल पाहिजे, 2000 3,000 भेटलं पाहिजे.
हां
मला फिरायला 25,000 रुपये लागतात आहे.
चार चाकी गाडी आणि मंगळवारी भाकर बांधून 6 दिवस हिंडवतो. 6 दिवसात 6 दुने 12, 2 बैल दिवसाला झालीच पाहिजे, हा डोक्यात विषय ठेवून व्यापार करतो. पण मला फोनवर लोक बैल ताई लई देतात. तुमच्या लाईमुळं फायदा असा झाला आहे, कल्याण म्हणा, कपोली म्हणा, वाशी नवी मुंबईपासून चकडीवाली 70% गिऱ्हाईक आपल्या दावणी आले. आणि तो लोकांना
आणि मला तुम्ही स्वतःहून म्हणता, तुम्ही मला स्वतःहून म्हणता ताई आमचा व्हिडिओ काढायचा आहे. तसं मला बाकीचे शेतकरी किंवा व्यापारी ज्यावेळेस म्हणतात ताई आमचा व्हिडिओ काढायचा आहे, मी कुणालाच नाही म्हणत नाही, प्रत्येकाचा व्हिडिओ काढतेच. पण
ताई 45,000 रुपयाला बैलाच्या होत होता, तुमच्या लाईमुळे बैल 65,000 विकला. त्या बैलाची लावी गेली, त्यांनी मागतानीच 55ला मागितला.
हां
मग 45ला इथं देत होतो, बैल लावीमुळे तिथं गेला, 55ला मागितला, बैल 65,000 रुपयाला विकला.
हां हां हां
बैलाने 11 गाड्या केल्या त्या.
हां
बैल तो माणूस खुश आहे, तो म्हणतो दादा असा बैल पाठवा. म्हणजे तुमच्या लाईमुळं पाणीची पाणी आणि नदी मोकळी मध नदी लगेच तिचं अंतर येतं, ही कोणत्या नदीला पाणी हे तुमच्या लाईमुळं कळतं येत आहे.
हां बरोबर. आणि क्वालिटीचे बैल असल्यामुळे व्यापारी माल
आता हे मी माझा माल चांगला हे म्हणत नाही, लाईमध्ये माल नजर पडतो
आणि शेतकरी सांगतात, व्यापारी सांगतात ना तुमच्याकडून नेलेले बैलजोडी चांगली म्हणून.
पळत्यात गावरान बैल आहे, हा बैलच चांगला आहे.
तर मला शेतकरी बंधूंना आणि व्यापारी बंधूंना ह्या लाईव्हच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे, दादा तुमचा जर व्हिडिओ काढायचा असेल तर नक्की मला सांगा, मी तुमचा व्हिडिओ नक्की काढीन.
ज्याला
मी कुणाकडून पैसे घेत नाहीत, कुणाकडून काही मी व्यापाऱ्यांचे सुद्धा पैसे घेत नाही आणि यूट्यूबचे सुद्धा पैसे घेत नाही. मला आवड आहे म्हणून मी व्हिडिओ काढते. तुमच्या मनात जो गैरसमज झालेला आहे तो काढून टाका. तुम्हाला जर तुमच्या बैलजोडीचा व्हिडिओ काढायचा असेल तर नक्की मला सांगा, बैल बाजारात सांगा, कमेंटमध्ये सांगा, मी तुमचा व्हिडिओ नक्की काढीन. पण वाईट कमेंट करून आपलं चॅनल जे पुढं जाते त्याला सहकार्य करा, कृपा करून विरोध करू नका किंवा वाईट कमेंट करू नका.
काही विषय असा आहे, कोणाला विरोध करायला नाही, फक्त तोंड मोकळं आहे म्हणून लोक बोलत आहेत. लोक पप्पी पिंगळ्याला उधार बैल भेटतात ना तरी लोकांना देखवत नाही.
हां,
पप्पी पिंगळ्याला 18 बैल कशी जमा होत्यात तरी लोकांना देखवत नाही. लोकांना काय आहे ताई, घरच्या भाकरी खाऊन बाहेरचं दूध व्हायचं, त्यापेक्षा तुम्ही 22 घ्या ना, तुमची लावी का निघायची नाही. एक नंबर बैल घ्या.
आता हे व्यापारी, याच्यातले व्यापारी किती आहेत? किती व्यापारी सगळे?
हे समजा व्यापारी वर्ग आहे ताई, हे एक नंबर व्यापारी आहे समजे.
तुम्ही कुठले आहेत दादा? लासूरचे. तुम्ही कुठले आहेत? पाथर्डीचे. तुम्ही आपले व्हिडिओ पाहता? याच्या अगोदर माझ्याकडून कधी व्हिडिओ काढून घेतलेला आहे तुम्ही चॅनलवरती? बरं, आता जसं लोकांचा समज झालाय मी यांच्याकडून पैसे घेते, तसे मी तुमच्याकडून कधी पैसे घेतलेत? मला हेच सांगायचं आहे, मी कुणाकडूनच पैसे घेत नाही. तुम्हाला जर तुमच्या व्हिडिओ काढायचे असतील तर नक्की मला कमेंट करा किंवा बैल बाजारामध्ये सांगा ताई आमचा व्हिडिओ काढायचा आहे, तुमचा व्हिडिओ नक्की काढला जाईल. तुम्हाला विरोध करीन किंवा तुमचा व्हिडिओ काढणार नाही, तिथून पुढं बोला. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ताई माझं नाव संतोष उर्फ पप्पू विठ्ठल पिंगळे.
हां
मला शेतकरी जेवढं सहकार्य करतात तेवढं गाड्यावाली सहकार्य करतात.
हां
माझी बैल मी बाजार धावून यायच्या आधी पोच करतात गाडीवाली.
हां,
प्रत्येक गावात माझा चेअरमन सरपंच जोडीदार आहेत, मला जेवण घालून चहा पाजून बैल देतात. माझा एक रुपयाचा सुद्धा मोबदला न करता मला एवढे खरेदी माल करून देतात. मला हजारी सरासर का 25 बैल होतात, कोण 10 रुपये घेते, कोण 1 रुपया घेते, अशा तर व्यवहार होतो. मी दावणीवर बैल मिळाला तरी पैसे भरून देतो. माझा एक गाडीतून बैल आज सुटून गेलाय सकाळी, मी बघितलं असं नाही तू कुठं पळवतोय, जा बाबा, टेटत टाकून दिले कोणतरी धरीन, असं नशिबात तर सापडेल नाही तर जाईल.
बरोबर आहे.
अशा दृष्टीतून माझ्या व्यापार चाललाय.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
वाचू नाही वळखले तुम्ही, जरा वाचू वळखा आणि मग सांगा.
काय किंमत सांगितली हो जोडीची?
जोडी सांगा 1,10,000.
1,10,000. कुठं आले आहेत बैल?
मंचर चांदवली.
चांडवली मंचर. दोनच आणले होते.
नाही नाही, 6 होते.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी का शेतकरी? व्यापारी. यांची फायनल किती सांगणार?
हा,
फायनल किती सांगणार यांची?
यांचं फायनल 90,000 रुपये घ्यायचे.
90,000.
हा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव विजय कोंडाजी थोरात, मोबाईल नंबर 9970826754.
नाही बोला.
काय किंमत सांगितली जोडींची?
चाळीस 40 जवळ सांगितलं.
हे आणि हे
हे आता यांचे 30 आता.
30,000.
हा, 18 होते काही.
किती बैल आणले होते आज? 18 होते. संपले किती?
आता हे बघा, 1 2 3 4 6 7 9.
हां, 7 राहिलेत.
हा, साईड साईड नाही बटलं गेलं घेऊन.
याची काय सांगितली किंमत?
हा, 18 दोन 36 असा नफा आहे मला. 36,000 एका बैलात नफा नाही. हे गोट्याला विचारायचं, दावण भरायचं मला गोड वाटत नाही. तोटा व्हायचं का नफा होतो हे माया मला माहिती सध्या. का दावण भरली पाहिजे हे डोक्यात पाहिलं. 18 19 बैल होत्यात.
व्यापारासाठी चालवले का कुठले आहेत तुम्ही?
हो, या परासाठी. पाथडी, ठाकेवाडगाव.
पाथर्डीचे. हा पण तुमचाच आहे काही काढला?
चांगला फोटो काढा भारी मागून येऊ.
काढू ना. आणले किती होते?
आणले नव्हते.
आणले नव्हते, घेऊन चाललेत फक्त.
खरेदीला येते तिकडं.
खरेदीला येतो आम्ही.
कोणत्या बाजारात जाणार आता?
पाथडी.
पाथर्डीच्या. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सतीश जायभाये.
हां
मोबाईल नंबर 8317 222 420.
हां हां. कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडं?
शर्यतीचे, शेतीचे, खिलारी गावरान.
बाजारात कोणत्या कोणत्या जाता?
शेवगाव, पाथडी.
हां.
काष्टी.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता यांनी शेती कामासाठी बैल घेतलेत आणि शर्यतीसाठी सुद्धा बैल घेतलेले आहेत. चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर नक्की यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा दादा.
सांगितलंय, सतीश जायभाये.
हां, मोबाईल नंबर मोठ्याने सांगा परत.
सतीश जायभाये, राहणार थाटे.
हां हां.
Mobile number 8317222420.
हं.